सर्वांच्या विनंतीला मान देऊन आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला उपस्थित राहिला त्याबद्दल आपणा सर्वांचे मी ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो व आभार व्यक्त करतो. या ठिकाणी उपस्थित राहिल्यापैकी आमच्या आपण सर्व गावकरी मंडळी तसेच तलाठी साहेब आमच्या प्रत्येक कार्यक्रम कामामध्ये आमच्या पाठीमागे उभे राहणारे आपल्या ग्रामपंचायतचे ग्रामविकास ग्रामपंचायत अधिकारी की शासनानं आता ग्रामसेवक या पदाचं रूपांतर हे ग्रामपंचायत अधिकारी या नावामध्ये आता केलेलं आहे. असे ग्रामपंचायत अधिकारी माझे सोबती उपसरपंच वसंतराव सोनुने, सर्व सन्माननीय सदस्य, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, सर्व शिक्षक वर्ग, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, आजी माजी सर्व ग्रामपंचायतचे पदाधिकारी, सर्व गावातील सन्माननीय व सर्व गुरुजन मंडळी, आजपर्यंत आपल्या गावाच्या विकासासाठी प्रत्येक व्यक्तीनं आपापल्या वतीनं मोलाचा वाटा दिलेला आहे. या ठिकाणी आपलं गाव ज्यावेळेस रामनगर हे तयार झालं तर त्यावेळेस हे रामनगर मुळात सुरुवातीला झोपडपट्टी या वस्तीतून होत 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 एक मोठं गाव, हे मोठं झाड हे आपल्या गावामध्ये तयार झालं. परंतु आपलं गाव हे बाकीच्या इतर गावापेक्षा भौगोलिकदृष्ट्या थोडं वेगळं असं की आपल्या गावाला चारी बाजूना हा भला मोठा डोंगर आणि या डोंगराच्या पलीकडंच म्हणजे आपल्याला आजूबाजूला जर आपण सगळे सगळे जाणकार आहात, आपल्या आजूबाजूला जवळपास अर्धा किलोमीटरपर्यंत आपल्याला पाण्याची व्यवस्था कुठंच नव्हती आणि त्या पाण्याची व्यवस्था नसल्यामुळं आपल्या सर्व गावकऱ्यांचे सततचे हाल हे आपले पाण्यासाठी हा एक मोठा विषय होत आपल्याला राहिलेला आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं, ज्यावेळेस इंदुशेठ हे सरपंच होते तर त्यांच्या आई सरपंच होत्या, त्यावेळेस त्यांनी ब्राह्मणखेडा येथून पाईपलाईन करून आपल्या सर्व गावकऱ्यांना त्यांच्या वतीने संपूर्ण प्रयत्न करून अथक प्रयत्नाने पाणी दिलं. त्यानंतर जलस्वराज आली आणि त्या जलस्वराज नंतर आजपर्यंत जे जलस्वराजचं पाणी जे संजू बाप्पा सरपंच असताना त्यांच्या कार्यकाळात झाली आणि त्या सर्वांच्या साक्षीनं आम्हाला ही योजना आपल्या गावामध्ये सुरू करायची होती आणि त्याचा योग हा या आजच्या दिवशी 26 जानेवारी रोजी होणार होता. त्यामुळंच की काय की ही योजना चालू करू करू म्हणून आम्ही आम्हाला आपल्या सर्वांना 15 ऑगस्टला सुद्धा लवकरात लवकर चालू करू असं सांगितलं होतं, परंतु काही अडचणी आमच्या समोर येत होत्या आणि त्या अडचणीच्यामुळं ही योजना आजपर्यंत सुरू करता आली नाही. त्यामुळे आपण आता आज रोजी आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी आम्ही या पाण्याच्या पुरवठा योजनेचा शुभारंभ आपल्या या गावामध्ये करणार आहे.
या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की यापूर्वीच्या कार्यक्रमामध्ये इंजिनियर साहेब MSCBचे हे हजर होते आणि त्यांनी आपल्याला त्याच वेळेस आश्वासन दिलं होतं की आपण 24 तास फिटर की ज्या सर्व आतापर्यंत जे जी बॉडी आली असेल त्यांची सगळ्याची इच्छा होती की आपण त्या ठिकाणी जर 24 तास फिटर जर टाकलं तर त्याचा एक चांगला लाभ म्हणजे निरंतर पाणी आपल्या सगळ्यांना उपलब्ध होईल. आमच्या उपसरपंच यांनी सुद्धा खूप मोठ्या प्रयत्न करून सर्व अधिकाऱ्यांना सोबत घेऊन आपल्या या 24 तास फिटरचं काम पूर्ण केलं आणि दोन्ही पण विहिरी आपल्या या 24 तास फिटर झालेले आहेत. त्यामुळे नक्कीच आपल्याला यापुढे कधीही पाण्याची अडचण या ठिकाणी भासणार नाही. या ठिकाणी आपण आताच आपल्या आमचे ग्रामपंचायतचे सदस्य हरिभाऊ शेजूळ यांच्या मार्फत आपण आपल्या गावामध्ये अल्पसंख्याक वस्ती अंतर्गत आपण गावाच्या विद्युतीकरणाअंतर्गत आपण लाईटचे काम हे आपल्या सर्व गावामध्ये गल्ली गल्लीमध्ये ज्या ज्या मेन गल्ल्या असतील त्या गल्लीमध्ये आपण लाईट लावले, जेणेकरून आपल्याला रात्रीच्या वेळी सुद्धा गावामध्ये अंधार वाटू नये याकरिता गावामध्ये लाईट सुद्धा मोठ्या प्रमाणावर आपण लावलेले आहेत. या ठिकाणी आपल्या सर्वांना एक विनंती आहे की आपल्या गावामध्ये उद्यापासून आपल्या गावातीलच लाखे पाटील यांचे समाजकार्य महाविद्यालय रामनगर यांचा NSS camp हे आपल्या गावामध्ये उद्यापासून चालू होणार आहे. त्या NSS camp अंतर्गत दिनांक 27 जानेवारी 2025 ते 1 फेब्रुवारी 2025 पर्यंत दिवसा त्यांच्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांमार्फत गावामध्ये श्रमदान व स्वच्छता शिबिर हे आपल्या गावामध्ये राबवण्यात येणार आहे. आणि संध्याकाळी आपल्या गावातील मधल्या चौकामध्ये त्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम, त्याच्यामध्ये काही भाषणं असतील, भारूड, गीत, अंधश्रद्धा निर्मूलन व इतर कार्यक्रमाचं नियोजन हे करण्यात आलेलं आहे. आपण सर्व गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये काही ना काहीतरी चांगलं शिकायला मिळेल. नक्कीच आपण सर्व या ठिकाणी आलात, आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो व आपल्याला एक विनंती या माध्यमातून अशी करायची आहे की आपल्या रामनगर या आपल्या परिसरातील एक चांगलं समृद्ध गाव म्हणून आपल्याला पंचायत राज शासनाच्या योजनेअंतर्गत आपल्या रामनगरला सरपंच आणि ग्रामसेवक जे भविष्यामध्ये सरपंच किंवा ग्रामसेवक होतील त्यांचं ट्रेनिंग सेंटर हे आता रामनगर राहणार आहे. त्याची मंजुरी सुद्धा आपल्याला मिळालेली आहे.
ट्रेनिंग सेंटर मिळालं याचा अर्थ आपल्याला आपली जबाबदारी वाढली, कारण ज्यावेळेस बाहेरून लोक आपल्याला पाहायला येतील तर त्यावेळेस आपल्या गावातली स्वच्छता असेल, पाण्याचं नियोजन असेल किंवा ड्रेनेज सिस्टीम असेल किंवा इतरही काम असेल की जे त्यांना शिकायला भेटलं पाहिजे, असं आपल्याला वागणं या ठिकाणी गरजेचं आहे. आणि ती आपल्या सर्वांची, आमच्यासोबतच तुमची सगळ्यांची सुद्धा जबाबदारी आहे. कारण तुम्ही जर सहकार्य केलं तरच ते आपलं हित हे या ठिकाणी साध्य होऊ शकेल. त्यामुळे आपण सर्वांनी या कामासाठी सुद्धा आम्हाला हातभार लावावा की जेणेकरून आपलं गाव हे आपल्या परिसरामध्ये हे एक चांगलं ट्रेनिंग सेंटर आहे की जे की आपल्या इथं फक्त खरपुडीला आहे, त्यानंतर दुसरं हे रामनगर येथे राहील. त्यामुळे आपण सर्वांनी देखील या स्वच्छतेच्या व इतर ट्रेनिंग सेंटरच्या कामामध्ये आम्हाला सर्वांनी हातभार लावावा. आता आम्ही तर आमच्या वतीनं नळ योजना आता आपण टप्प्याटप्प्यानं सुरू करणार आहोत. आपल्या गावामध्ये आपण आमचं असं नियोजन आहे की आपल्या घरात आलेलं पाणी सुद्धा आपलं 1, 2, 3 दिवसानंतर घर हे टाक्या जुन्या वगैरे ज्या असतील, पाणी साठवले असेल ते स्वच्छ झालं पाहिजे. म्हणून आपण प्रत्येक वार्डामध्ये चौथ्या दिवशी पाणी सोडण्याचं मुबलक पाणी हे चौथ्या दिवशी दिवसभर किमान भरपूर पाणी हे प्रत्येक वार्डाला येईल. चौथ्या दिवशी प्रत्येक वार्डामध्ये पाणी येईल असं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. एक एवढी मोठी योजना जर आपल्याला मंजूर होती तर आपलं सुद्धा शासनाला काहीतरी देणं लागतं. या योजनेचा एकूण खर्च हा 1 कोटी 82 लाख हा होता आणि त्याचा 10% हिस्सा शासनाला आपल्याला सर्वांच्या गावकऱ्यांच्या वतीनं हा जमा करणं गरजेचं असतो. जर आपण तो जर जमा केला नाही तर शासन इतर जे निधी आपल्याला देतात, जे की 15 वित्त आहे किंवा दुसरा कोणता निधी असेल तर त्याच्यातून ते कपात करून घेतं. म्हणजे आपलं या हाताना किंवा त्या हाताना शासन घेणारच आहे. त्यामुळे आपण सर्वांनी जवळपास 10% जरी धरलं 18 लाख रुपये जवळपास आपल्याला शासनाचं देणं आहे. त्यामुळे आपण सर्वांना आम्ही आमच्या सर्व सदस्यांनी आणि नियोजन करून आम्ही 3000 रुपये हे या नळाचं कोटेशन आम्ही ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण पहिले 6 महिने हे पाणी मोफत देणार आहोत की जेणेकरून हे पाण्याचं पूर्ण रेग्युलरायझेशन चालू होत तर सगळ्याला नियमित पाणी भेटतो. आम्हाला थोडासा वेळ लागेल की काही ठिकाणी लिकेज असतील किंवा त्याचं नियोजन व्हायला सुद्धा थोडासा वेळ आम्हाला आपल्या सर्वांना देणं गरजेचं आहे. त्यामुळं त्या 6 महिन्यानंतर प्रत्येक 6 महिन्याला, कारण प्रत्येक महिन्याला जर आम्हाला वसुली जर करायची जर ठरली तर ती शक्य होणार नाही. गाव खूप मोठं आहे आणि प्रत्येक व्यक्ती एका चक्रात तर काही पैसे जमा करत नाही. त्यामुळे प्रत्येक 6 महिन्याला जवळपास 1500 रुपये आपण द्यायचे की जेणेकरून पुढचे 6 महिने आम्ही तुम्हाला पुन्हा 1500 रुपयात 6 महिने पाणी हे निरंतर आम्ही देणार आहोत. या योजनेचा खर्च आपण जर बघितला असेल तर गावामध्ये आता MSCB मार्फत पूर्ण केबलिंग चालू आहे.
आपल्याला सुद्धा जर 24 तास फिल्टर जर लावतो, आपल्याला ज्या ठिकाणी पहिले 30, 40, 50 रुपये लाईट बिल यायचं, तर या योजनेचं लाईट बिल जवळपास 3 ते 4 लाख रुपये एक आमच्या अंदाज पत्रकानुसार ते आपल्याला येईल आणि ते आपल्याला भरण्यासाठी किंवा इतर खर्च मॅनेज करण्यासाठी भविष्यात जर ही योजना कायमस्वरूपी चालू जर ठेवायची तर आपल्या सर्वांना देखील या ठिकाणी जे काही कोटेशन किंवा आपण 6 महिन्याला पैसे लावले ते आपल्या सर्वांना देणं बंधनकारक राहील. कारण जर आपण जर पैसे जर नाही भरले तर ती योजना ही आपण चालू शकणार नाही. कारण एवढी मोठी योजना जर मेंटेन करायची तर तिला तेवढाच खर्च सुद्धा लागणार आहे. आपण सर्वांनी या चांगल्या कार्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं, कारण जेणेकरून आपण जर बघितलं असेल तर जो सुरुवातीचा काळ या आम्ही ग्रामपंचायत आल्यानंतर जर का सुरुवातीचे 3-4 महिने जर बघितले असेल तर विहिरीवर उभा राहायला जागा नव्हती. तर तुमच्यापैकी आता आमच्यापैकी जर सगळे जे पाणी आणत असेल ते दिवस जर आठवले तर संध्याकाळी दचकून झोपेतून उठून काय अशी एक परिस्थिती आपल्या समोर होती. नक्कीच आपण ती परिस्थिती आता सर्वांच्या साक्षीनं पुन्हा येऊ देणार नाही. जे काही पुढे पण होतील ते सुद्धा ती परिस्थिती आपल्यावर कोणी येऊ देणार नाही असं नियोजन आपण सर्वांनी करावं. आम्हाला सगळ्यांना सहकार्य करावं, जेणेकरून आपण जर पैसे जर दिली तर तुम्हाला सुद्धा हक्क राहतो की आम्हाला हक्काने येऊन विचारता की आमच्याकडे नळाला पाणी का आलं नाही म्हणून. त्या हक्काचा अबाधित ठेवण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि आपण सर्वांना विनंती करतो की आपण आता मंदिरापाशी जाऊन आपण ती एक चालू करू आणि नंतर आम्ही अभिषेक करून आपल्या जामा मस्जिद आणि बौद्धविहार या दोन्ही ठिकाणी सुद्धा आपण पाण्याचं अर्पण करून या पुरवठा योजनेला आपल्या सर्वांच्या साक्षीनं चालू करणार आहोत. आणि मी एवढं बोलून माझे भाषण संपवतो. धन्यवाद.